हातकणंगले लोकसभा निवडणूक पश्चिम महाराष्ट्रात सर्वात मोठी हाय व्होल्टेज निवडणूक ठरली. मुळातच उमेदवारी देण्यापासून ते मतमोजणीच्या शेवटच्या फेरीपर्यंत हातकणंगलेचं खासदार कोण होणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं होतं. आणि अखेर या निवडणुकीत बहुचर्चेत असलेले खासदार धैर्यशील माने यांनी हातकणंगले लोकसभेचं मैदान जिंकलं आणि महाराष्ट्रात इतिहास रचला. दरम्यान मराठी S News चॅनलच्या माध्यमातून खासदार धैर्यशील माने यांनी 5 वर्षात 8200 कोटींची विकास कामाची माहिती आणि पुढील 5 वर्षातील विकास कामाचं व्हिजन हातकणंगले मतदारसंघातील गावागावात मतदारांच्यापर्यंत सलग 36 दिवस बातम्यांच्या माध्यमातून पोहोचवत मराठी S News चॅनलला यश आलं आणि धैर्यशील माने सलग दुसऱ्यांदा खासदार झाले. या यशात मराठी S News चॅनलचंही मोठं यश असल्यानं हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील गावागावातील नागरिकांच्यातून मराठी S News चॅनलच्या बातम्यांचं कौतुक होत आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात खासदार धैर्यशील माने यांच्याबद्दल प्रचंड नाराजी होती. प्रत्येक गावात नाराजीचा सूर होता. त्यामुळे धैर्यशील माने यांना उमेदवारी मिळणारच नाही असं वातावरण सुरुवातीला होतं आणि उमेदवारीला विलंब झाला आणि अखेर शिवसेना भाजप महायुतीनं माने यांची उमेदवारी जाहीर केली आणि प्रचाराची रंगत वाढली. दरम्यान मराठी S News चॅनलच्या वतीनं धैर्यशील माने यांनी केलेली विकास कामं आणि येणाऱ्या 5 वर्षात धैर्यशील माने यांचं विकास कामाचं व्हिजन याबाबत प्रत्येक गावागावातील मतदारांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न मराठी S News चॅनलनं केला आणि बातमीच्या माध्यमातून मतदारांची नाराजी दूर करून मतपरिवर्तन करण्यासाठी एस न्यूजच्या बातम्या महत्त्वाच्या ठरल्या. सलग 36 दिवस दररोज धैर्यशील माने यांच्या बातम्या मराठी एस न्यूजनं प्रसिद्ध करून मतदारसंघातील वाळवा, शिराळा, पन्हाळा, शाहूवाडी, इचलकरंजी, शिरोळ, हातकणंगले या विधानसभा मतदारसंघातील मतदारांपर्यंत पोहोचवण्यात येस न्यूजला यश आलंय आणि धैर्यशील माने सलग दुसऱ्यांदा खासदार म्हणून निवडून आलेत. त्याबद्दल सर्वत्र त्यांचं कौतुक होत आहे. हातकणंगले प्रतिनिधी, मराठी S News.